केशव दोनगे साहेब नाही ही संकल्पनाच मुळात बसायसारखी मलाच मुलगा म्हणून नाही तर या मतदारसंघातल्या मन्हाळापर्यंत नव्हे तर संबंध महाराष्ट्राच्या जनतेलाही पसणारी गोष्ट नाही कारण ज्या माणसानं व आयुष्य गोरघरी कष्टखरी नैरेवादे पुराठी राजे राजे बळीराजांच्या हक्कासाठी न्यायी हक्कासाठी लढण्याचं काम का सदैव कुठला जात नाही धर्म नाही पंत नाही कधी मुलं बघितलं नाही कधी संसार बघितला नाही सरळ अठरा पगड जाती धर्माच्या गोरगरीबी राजासाठी शेतकऱ्यासाठी आयुष्य त्यांनी केलं आणि ज्या काळात खऱ्या अर्थानं शिक्षणाची गरज होती एकोणीसशे अठ्ठेचाळीसला या भागामध्ये शिक्षणाची गंगोत्री आणून सुचलान सुपलान करून महाराष्ट्रात सर्वात जास्त नोकरीचं ठिकाण हे कंदार मान आदरणीय केश धोंडकर साहेब त्यावेळेस त्यांनी बोलले लाखो लोकांना उभा करणाऱ्या माणसात त्या पुण्यतीच्या दिवशी हजारो लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी येणं हे त्यानं केलेल्या त्यांच्या कर्तृत्वाचा त्यांच्या वक्तृत्वाचा त्यांनी लोकाबद्दल असलेल्या समर्पणाचा हा सगळा भाव आहे म्हणून लोकांच्या डोळ्यात पाणी येतं आज रड म्हणलं तर कोणी सरकार लग्ले करून रडायला यात ही भूमिका आहे म्हणून हे जे आहे हे केशवराव धोणगे साहेबाच्या कामाचं त्यांनी केलेल्या कार्याचं गुराकी सहस असेल नायरेवाल्यासाठी लढणं असेल मोर्चा असतील सत्याग्रह असतील विधानसभेमधली भाषणं असतील अन्यायुरुद्ध लढण्याची धमक असेल ह्या ज्या गोष्टी आधी केशवराव धोणगे साहेबांना उभा आयुष्य केलं कधी भार ठेवली नाही कधी कोणाच्या ना विरोधात कधी कधी पक्ष बदलला नाही एक झेंडा आयुष्यभर भर राहिले आज आपण बघतो घडीत तोळा घडीत मासा पण केशरावजी धोणगे साहेबांना उभा आयुष्य शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा घेतला आणि त्यांच्या समाधीवर सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा आज लावा म्हणून सांगितलं ही भूमिका एवढा निष्ठपणा एकनिष्ठपणा ते म्हणत होते पक्ष बदलणं म्हणजे माय बाप बदलणं मी माझा बाप बदलू शकत नाही ही भूमिका त्यांची होती म्हणून त्यांनी उभं आयुष्य लोक नाहीवाल्यांसाठी पटदलितांसाठी घालवलं म्हणून आज त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे हे आपल्याला बघायला मिळतं आदरणीय भाई केशराव झोणगे साहेबांच्या शतकोस वर्षाच्या निमित्तानं व पुणतीच्या निमित्तानं आपण भाऊचा डब्बा म्हणून एक हजार दिवस पूर्ण झाले जे दोन सरकारी दवाखान्यामध्ये आपण त्या ठिकाणी रुग्णांना डब्याची व्यवस्था करू दररोज ऊन वारा पाऊस काहीत नाही आणि त्याचबरोबर कंदार व लोहा तालुक्यामध्ये जे गोरगरीब आहेत जे ऑपरेशन डोळ्याचं करू शकत नाहीत अशा सर्व माझ्या कारण ते साठ पासष्टच्या वरचे आहेत म्हणजे माझ्या बाबांना त्यांनी मतदान तर केलेलं आहे किंवा माझ्या बाबांच्या सत्याग्रहात आहेत मोर्चात आहेत त्या सर्वांना या माध्यमातून लाभ मिळेल आणि त्या सर्व व लोहा तालुक्यातल्या सर्व माझ्या बाबांच्या सहकार्यांचं ऑपरेशन करण्याचा सा मानस आमचा आहे आणि निश्चित या येणाऱ्या काळामध्ये आपण दो या गेल्या वीस डिसेंबरपासून मी ते उपक्रम सुरू केला आहे जवळपास एक <coughs> पन्नास गावं झालेली आहेत दोनशे दहा गावं या मतदारसंघामध्ये आहेत निश्चित हेही करू आणि त्याचबरोबर कुळा आणि पेठोडं सर्कल हे सुद्धा बाबांच्या पहिल्याच्या काळामधलं होतं त्याही सर्कलमध्ये आपण निश्चित ते काम करून या भागामध्ये अंधमुक्त करण्याचं धोरण आदरणीबाई केशराव धोणगे साहेबांच्या पुणित्यानिमित्त आम्ही सगळ्यांना संकल्प केला आणि ते निश्चित आम्ही पूर्ण करू